विजेचा शॉक लागून वडिलांसह मुला-मुलीचा मृत्यू, जालना तालुक्यातील वरुड नाव्हा गावातील घटना. शेतात मल्चिंग पांगवताना उघड्या वायरमुळे लागला शॉक. आज दिनांक दहा रोजी मंगळवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना तालुक्यातील वरुड नाव्हा गावातील विजेचा शॉक लागून वडिलांचा मुलगा आणि मुलीचा मृत्यू झालाय. जालना तालुक्यातील वरुड नाव्हा गावात ही घटना घडली आहे. बत्तीस वर्षीय विनोद मस्के असं मयत वडिलाचं नाव असून दहा वर्षीय श्रद्धा आणि सात वर्षीय समर्थ अशी मृत्युमुखी पडलेल्यांची नावं आहेत. आज विनोद मस्के यांच्या शेतात मल्चिंग पांगवत होते. यावेळी त्यांना उघड्या असलेल्या वायरमुळे शॉक लागला. यावेळी त्यांच्या बाजूला खेळत असलेले श्रद्धा आणि समर्थ यांना पिण्यासाठी पाणी घेऊन आलेले असताना त्यांनाही शॉक लागला. दोन्हीही मुलं लहान मुलं वडिलांच्या अंगावर कोसळले. या घटनेनंतर या तिघांनाही जालन्यातील खाजगी दवाखान्यात उपचारासाठी आणण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. यानंतर नागरिकांनी त्यांना जिल्हा सामान्य घाटी रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा करून तिघांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला असून या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास तालुका जालना पोलीस करत आहेत. या घटनेमुळे वरुड नाव्हा परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
माझं नाव कैलास देवीदास जाधव, मी धावेडीचा असून त्यांचा साडू आहे.
काय घटना घडलेली आहे?
म्हणजे आमचे अ, साडू वर वरुडमध्ये राहते. ते शेतात गेले असता, मल्चिंग पांगवण्यासाठी गेले असता त्यांना अ, करंटचा शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर मुलं पाणी घेऊन गेले, त्यांनी ते बघितलं, त्यांना हात लावल्याच्या नंतर मुलांचा पण मृत्यू झाला. त्यांच्यानंतर आमच्या मेवणी मनीषा मस्के यांनी ते करंट लागलेलं बघितलं, त्यांना आरडाओरडा केल्याच्या नंतर गावातल्या लोकांनी त्यांना ते वायर काढून हॉस्पिटलला घेऊन आले.
काय नाव आहे?
अ, अ, विनोद रामराव मस्के, वय वर्ष तीस.
विनोद तुकाराम.
विनोद तुकाराम मस्के, वय वर्ष तीस. अ, समर्थ विनोद मस्के, वय वर्ष सात. अ, श्रद्धा अ, विनोद मस्के, वय वर्ष बारा.
आता काय मागणी आहे?
शासनानं यांना आज आज कुटुंब आमच्या म्हणजे अ, मेवणीचं उद्ध्वस्त झालं. शासनाने यांना काहीतरी आर्थिक सहाय्य करावं अशी आमची अ, शासनाकडे मागणी आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव कैलास देवराज जाधव, धावेडी, तालुका जिल्हा जालना.